जम्मू काश्मीर पहलगाम येथे हल्ल्यात सत्तावीस भारतीय मृत्यू झाल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी कराड शहरात हिंदू एकता आंदोलन समितीकडून मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला नागरिकांचा मोठा सहभाग असून कराड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीस्थळ असा मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सहभागी नागरिक दंडाला काळ्या फिती लावत निषेध केला. मोर्चात भगवा आणि तिरंगा ध्वज हाती घेतलेले दिसत असून जागो हिंदू यासह अनेक पाकिस्तान आणि दहशतवादी विरोधात फलक दिसत आहेत.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.